सहवास महिला ज्येष्ठ नागरिक संघ सातारा अकरावा वर्धापन दिन आहे आणि एवढं छान एन्जॉय केलंय आणि त्यातच ते neelam talk show साठी उखाणांचा कार्यक्रम घेतलेला आहे. तुम्ही पाहताय neelam talk show. सहवासच्या सगळ्या मैत्रिणींच्या सोबत पाहताय neelam talk show.
धन्यवाद नीलम.
मी मीनाक्षी पाटील. वटसावित्रीचा पुजते वड, बेंद्राने केला चढ, बेंद्राची घेते काव, आली पंचमी जाव. पंचमीचं करते दिंड, दिंड्याची करते न्याहारी, आली गौरी गणपतीची स्वारी. गौरी गणपतीचं निवडते डाळ, आली घटाची माळ. घटाच्या माळेला देते गाठी, दोन्ही दिवाळ्याने केली दाटी. दोन्ही दिवाळ्याच्या पाजळते पंत्या, आल्या संक्रांती नेमत्या. संक्रांतीचा घेते वौसामधी माघी पौर्णिमा गौसा. माघी पौर्णिमेचं फेडते पारणं, शिमग्यानं धरलं धरणं, शिमग्याची करते पोळी, नेऊन टाकते होळी. रंग शिंपण्यानं दिली हाळी, रंग शिंपट्यांचा खेळते रंग, पाडवा आला जबरदंग. पाडव्याची उगारते गुढी, आली आकिती लाडी. आकितीचा पुसते करावरा, सुभाषराव मोटारगाडी तयार करा तरच येईन घरा. शिशिराच्या जीवघेण्या थंडीने निसर्ग देवता गेली गारठून, सु सु सुभाषरावांचं नाव घेऊन वंदन करते कुलदेवतेला आठवून.
अजून
कौरव पांडवांचे युद्ध युद्ध झाले भारती, सुभाषरावांच्या जीवनरथाची मी आहे सारथी.
हे नाव घेऊन जा.
हां, माझा एक उखाणा म्हणजे उखाणे पाच एकात एक घेणार आहे, त्याचं वैशिष्ट्य तुम्ही ओळखा. हां, आजघर माझघर, माझघरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर कपबशी, कपबशी चहा, चहात पडली माशी, मी रमले भजनाशी, दत्तात्रय माझे उपाशी. उपवासासाठी केला मखाण्याचा चिवडा, दत्तात्रय दत्तात्रयांच्या नावाचा मी गाते पोवाडा. पोवाड्यामध्ये गातात वीरांचे गुणगान, दत्तात्रयांना देते मी विड्याचे पान. पानाफुलापासून पानाफुलापासून श्रद्धाताई काढतात सुरेख रांगोळी, दत्तात्रयांचं नाव घेते मी कोणत्याही वेळी. वेळात वेळ काढून मी आले सहवास महिला मंडळाच्या मीटिंगला, दत्तात्रय दत्तात्रयांचा पारा वाढला आता चला जाऊ घरला.
मी शीतल दत्तात्रय गाताडे.
अनुराधा कुलकर्णी. सप्तस्वरांनी तयार होते संगीत, अनंतरावांचं नाव घेते सहवासाच्या संगतीत.
शैला आपटे. श्रीकांतरावांचं घर आहे पाच पायऱ्यांचं, तिथे स्वागत होईल येणाऱ्या जाणाऱ्यांचं.
श्री देगावकर. चंदेरी राते चंदेरी रात्री चमचमत्या तळ्यात, चंदेरी रात्री चमचमत्या तळ्यात, कमळाच्या फुलांचा हार लक्ष्मीच्या गळ्यात, राजेंद्रचं नाव घेते सहवासच्या मेळ्यात.
शीतल देवस्थळी. तारांगणात आहे ध्रुवपदाचं स्थान आढळ, हेमंतरावांचं नाव घेण्यासाठी आहे सहवासच्या स्नेहसंमेलनाचं कारण.
सुनंदा गोळविलकर. कृष्ण म्हणाला राधेला हास, दिगंबरांचा नाव घेतो सुनंदाचा श्वास.
रत्नप्रभा मामणकर. शंकराला बेल घालते वाकून, सुरेशरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
मी मंदा माळवदे. माझे दीर जाऊ माझे हौशी आणि चंद्रकांतरावांचं नाव घेते सहवासच्या म वर्धापना दिवशी.
स्नेहल कुलकर्णी. दोन शिंपले एक मोती, दोन वाती एक ज्योती, रवींद्र आणि स्नेहल यांची अखंड राहो प्रीती.
मी मंदा सकुंडे. यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, शामरावांचं नाव घेते सहवास वर्धापनाच्या दिवशी.
मी रोहिणी शेंडे. मंगलदेवी मंगलमाता वंदन करते तुला, चारुदत्तांचं नाव घेते अखंड सौभाग्य लाभू दे मला.
सुजाता कानेटकर. घरोघरी पोचतायत रामलल्लाचं निमंत्रण, घरोघरी पोहोचतंय रामलल्लाचं निमंत्रण. माझं जन्मगाव रत्नागिरीतलं पडवण, माझं जन्मगाव रत्नागिरीतलं पडवण. अयोध्येत होते आहे स्वर्गासारखी रोषणाई, अयोध्येत होते आहे स्वर्गासारखी रोषणाई. भास्करराव वडील माझे, शकुंतला माझी आई. भास्करराव वडील माझे, शकुंतला माझी आई. राम मंदिर श्रद्धेपेक्षा आहे हिंदूंचा विश्वास, राम मंदिर श्रद्धेपेक्षा आहे विश्व हिंदूंचा विचार. योगायोगानं मिळून गेलंय साताऱ्याचं सासर, आयुष्य म्हणजे सर्वांचंच हसू आणि आसू. आयुष्य म्हणजे सर्वांचं हसू आणि आसू. आईसारखं प्रेम देणारी होती निर्मल सासू. आईसारखं प्रेम देणारी होती निर्मल सासू. मोदीजींच्या कल्पनेतून मंदिर झालंय सुवर्ण. मोदीजींच्या कल्पनेतून मंदिर झालंय सुवर्ण. दोन दीर दोन नणदा स्वप्न झालं पूर्ण. दोन दीर दोन नणदा स्वप्न झालं पूर्ण. उत्तम साथीमुळं छंद जोपासले नाना. उत्तम साथीमुळं छंद जोपासले नाना. बुद्धिवान दोन मुलांमुळं आल्या दोन सुना. बुद्धिवान मुलांमुळं आल्या दोन सुना. नव्या वर्षाच्या सर्वांसाठी शुभेच्छा माझ्या उदंड. नव्या वर्षाच्या सर्वांसाठी शुभेच्छा माझ्या उदंड. माझ्या परमेश्वरानं मला दिली तीन छान नातवंड. परमेश्वरानं मला दिली तीन छान नातवंड. साताऱ्यात सासर माझं, साताऱ्यात सासर माझं, माहेर माझं कोकण. अहो हे सारं होण्यासाठी अशोकराव कारण. हे सारं होण्यासाठी अशोकराव कारण. धन्यवाद.
स्मिता मोडक. उखाणा घ्या उखाणा घ्या आग्रह असे सर्वांचा, चंद्रकांतांच्या समवेत स्मिताचा संसार झाला समाधानाचा.
मी रोहिणी पिंपळखरे. मनामनांचा मेळ जुळला, सादासी प्रतिसाद मिळाला. शशिकांतांचं नाव घेऊन खरंच सांगते, आमच्या या सहवासात मला फक्त प्रतिसाद मिळाला, संवाद मिळाला, संवाद मिळाला.
मी मंगल लखापती. सरस्वतीच्या वीणेचा मंजूळ झंकार, गौरीशंकर हेच माझे अनमोल अलंकार.
मीना मी मीनाक्षी पाटील. कर्णमधुर संगीताने, नरपराजाच्या झंकाराने, नयनरम्य सौंदर्याने मेनकेने विश्वामित्राला केले मोहित. सुभाषरावांना आयुष्य मागते सासू सासऱ्यासहित.
मेघा कुलकर्णी. काव्य आणि कविता, सागर आणि सरिता, धनंजयरावांचं नाव घेते सहवासच्या मैत्रिणीकरिता.
शुभदा पंचपोर. ब्रह्मा विष्णू महेश यांच्या तेजाने भुवरी अवतरली एकादशी. मधुकरांचे नाव घेते सहवास ग्रुपच्या ग्रुपच्या वर्धापना दिवशी.
विनया कुलकर्णी. तुळशीला पाणी घालणे नियम माझा हाच, विलासरावांना आयुष्य मागते शंभरावर पाच.
ललिता मोरे. जाई जुईंच्या फुलांचा सु सुटला सुगंध, वसंत वसंतरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
विमल देगावकर. चहा चहा केला नेऊन गेला, चिवडा करते ताजा आणि दत्तात्रयाचं नाव घेते पहिला नंबर माझा. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, दत्तात्रयाने केला मला सौभाग्याचा आहेर. नीलवर्णी आकाशात चमकतो शशी आणि दत्तात्रयांचं नाव घेते सहवासच्या कार्यक्रमाच्या दिवशी. रुसलेल्या राधिकेस कृष्ण म्हणतो हास आणि दत्तात्रयांचं नाव घेते तुमच्या सर्वांच्यासाठी खास.
नाव घ्या.
नाव घ्या नाव घ्या, प्रश्न पडला नाव काय घ्यायचे, आणि हे दत्तात्रयांचं नाव घेते, आशीर्वाद तुमचा घेते. सुवर्ण अलंकाराने लक्ष्मीला, सुवर्ण अलंकाराने लक्ष्मीला, तर ज्ञानाने सरस्वतीला येते झळाळी. टिंब दत्तात्रयांचे नाव घेते सहवासच्या वेळी. रविकिरणांच्या तेजाने उजळल्या दाही दिशा, दत्तात्रयांचं नाव घेते शिरक्यांची सुषणा. राजहंस पक्षाला मोत्याचे भक्ष्य, राजहंस पक्षाला मोत्याचे भक्ष्य, दत्तात्रयांचं नाव घेते असू द्या लक्ष, असू द्या लक्ष. वस वसंत ऋतूमध्ये पक्षी असतात स्वच्छंदी, वसंत ऋतूमध्ये पक्षी असतात स्वच्छंदी, दत्तात्रयांच्या संसारात आहे मी आनंदी, दत्तात्रयांच्या संसारात आहे मी आनंदी. राजहंस पक्षी तळ्याला देतो शोभा शोभा, राजहंस पक्षी तळ्याला देतो शोभा, दत्तात्रयांच्या पाठीमागे सदैव परमेश्वर उभा, दत्तात्रयांच्या पाठीमागे सदैव परमेश्वर उभा. सत्यवानासाठी सावित्रीने केला यमाचा पिछा, सत्यवानासाठी सावित्रीने केला यमाचा पिछा, दत्तात्रयांचे नाव घेते अखंड सौभाग्य मिळावे हीच इच्छा, अखंड सौभाग्य मिळावे हीच इच्छा. सरस्वतीच्या वीणेचे मंजूळ झंकार, सरस्वतीच्या वीणेचे मंजूळ झंकार. औदुंबराच्या झाडाखाली करीत होते पारायण, औदुंबराच्या झाडाखाली करीत होते पारायण, दत्तात्रयांचे नाव नाव घेते साक्षीला आहे सूर्यनारायण, साक्षीला आहे सूर्यनारायण.
मंजुश्री मोडक. आईस्क्रीम आले सहवासच्या अंगणात, सूर्यकांताचं नाव सदैव मंजूच्या मनात.
विवाह बंधनाची आली पन्नाशी, वयाने ओलांडली सत्तरी, रमेश यांचं नाव उखाण्यात घ्यायची, अजूनही तीच आहे लज्जत न्यारी.
मी अलका प्रभू हिंगमिरे. हळद लावते किंचित, कुंकू लावते ठसठशीत, आणि लावांचं नाव घेते पूर्वजन्मीचे पुण्याई.
मी सुरेखा पाटील. बावीस जानेवारीला दिवे लावा, तोरणे लावा, रांगोळ्या काढा दारात, सयाजीराव चला चला अयोध्येला, राम आले आहे आज आपल्या जन्मघरात.
मी मंजुषा बाजी. ओवी ज्ञानेशाची, अभंग तुकयाचा, आर्या मयूरपंतांची, दासबोध समर्थांचा, मधुकरा सम समवेत मंजुषाचा संसार आहे सुखाचा.
अलका हिंगमिरे. हळद लावते किंचित, कुंकू लावते ठसठशीत, अनिल राव मिळाले हेच माझे पूर्वजन्मीचे संचित.
वर्षा कुलकर्णी. असलो जरी आम्ही ज्येष्ठ महिला, उत्साहाला नाही कोणती कमी. असता सहवासमधल्या सखींची सोबत, मिळते आनंदमयी तारुण्याची हमी. चार सुकन्याच्या संसार सुखाने संसार माझा फुलला. अरुणरावांचे नाव घेते, उखाण्याचा खेळ खूप छान रंगला.
मंगला सदाशिव भाटे. लता डोले कुंज डोले डोले वनश्री, सदाशिवरावांच्या जीवनात उजळो मम भाग्यश्री.
पूजा गोळविलकर. सहवासचा वर्धापन दिन रंगला खास, प्रदीपरावांचं नाव घेते तुमच्या आग्रहासाठी खास.
रामाने राज्य दिले भरताला, रामाने राज्य दिले भरताला, भरताने नाकारले आणि दत्तात्रयांच्या नावावर सौभाग्य स्वीकारले. राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर आणि दत्तात्रय दत्तात्रयांचं तेज माझ्या कुंकवावर. सासू माझी मायाळू, दीर माझे हौशी आणि दत्तात्रयांचं नाव घेते हळदी कुंकवा दिवशी. हत्तीच्या सोंडेला मोत्याची जाळी, हत्तीच्या सोंडेला मोत्याची जाळी आणि दत्तात्रयांचं नाव घेते सहवासच्या कार्यक्रमाच्या वेळी.
सौ पद्मिनी दळवी. सूर तेच छेडिता गीत उमटले नवे, रामचंद्ररावांच्या रूपाने मिळाले भाग्य जे मला हवे.